नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. आज साक्री तालुक्यातील दहिवेल येथे मंजुळाताई गावित यांच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे हे आल्यानंतर त्यांचं या ठिकाणी जंगी स्वागत करण्यात आलं. एकनाथराव शिंदे साहेब यांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा फुले असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील व तसेच बाळासाहेब ठाकरे असतील, दिघे साहेब असतील यांचं अभिवादन केल्यानंतर सतीश तात्या महाले असे ते देखील या ठिकाणी उपस्थित होते. संपूर्ण कार्यकर्ते मोठ्या संख्येने या उपस्थित असताना त्यांचं स्वागत करण्यात आलं. तसेच एकलव्याचा धनुष्यबाण देखील एकनाथराव शिंदे यांनी घेतला. यावेळी परिसरातील आदिवासी दलित बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. मराठा बांधव या ठिकाणी मो-, मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्रतिक्रिया देताना
फरक मंजुळाताई परत. आजच्या साक्री मतदारसंघातील आपल्या महायुतीच्या उमेदवार मंजुळाताई गावित यांचा प्रचार सभेला उपस्थित डॉक्टर सुभाष भामरेजी, राजेंद्र सिंग राठवा, आमदार गुजरात. विकास करायला महायुतीचाच आमदार पाहिजे, तरच आपल्या इथेच या ठिकाणी विकास होईल. साक्री मधले बंद पडलेला कारखाना कुठला आहे? साखर कारखाना बंद पडलाय. माझा शब्द या ठिकाणी देतो, हे आचारसंहिता झाल्या झाल्या या ठिकाणी त्या कामाच्या मागे लागू आणि त्याचा शेतकऱ्यांना फायदा होईल आणि म्हणून तो बंद झालेला कारखाना देखील चालू करू आपण. तर निशाणी किती नंबरला आहे? दोन नंबरला निशाणी, बटन दाबा धनुष्यबाणाचं, निवडून आणा मंजुळाताईला. एवढ्या बटन दाबा, एवढ्या बटन दाबा, एवढ्या वेळा बटन दाबा की समोरच्याचं डिपॉझिट जप्त झालं पाहिजे. अशा प्रकारचं काम करा. माझ्या व्यासपीठावरच्या सर्व महायुतीच्या पदाधिकाऱ्यांना माझी विनंती आहे की आपण आता दोन तीन दिवस आहेत, आज काय सतरा, अठरा, एकोणीस, वीसला मतदान, आपण डोळ्यात तेल घालून काम करा. इथं कुठल्याही परिस्थितीमध्ये अडीच कोटी बहिणी, सख्या बहिणी मला लाभल्या, याचा मला आनंद आहे. आणि म्हणून तुमच्या आयुष्याचं सोनं करायचं मी ठरवलंय. अरे ही सोन्यासारखी माणसं आहेत, तुमच्या आयुष्यात खऱ्या अर्थाने सोन्यासारखे दिवस आणायचे आहेत. माझ्या लाडक्या बहिणींना आम्ही दीड हजार एकवीसशेवर नाही ठेवणार. तुम्हाला लखपती झालेलं आम्हाला बघायचं आहे, स्वतःच्या पायावर उभं राहिलेलं तुम्हाला दुसरीकडे हात पसरताना आम्हाला बघायचं नाही. आणि म्हणून मी तुम्हाला एवढीच विनंती करतो.
दादा आणि सन्माननीय मंत्रिमंडळ यांच्या सर्वांच्या सहकार्याने मला आपल्या मतदारसंघासाठी सर्व प्रकारच्या विभागातून भरपूर मोठा असा निधी मला त्यांनी दिला आणि त्याबद्दल मी आपल्या या मागील महायुतीच्या सरकारचं मनापासून त्यांना धन्यवाद देते, त्यांचं आभार मानते. आपल्या युती सरकारच्या माध्यमातून मिळालेल्या निधीतून गावागावात विकास कामं करण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. ज्या ज्या गावात जी जी अडचण असेल ती सोडवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. शेतकऱ्यांच्या विकासासाठी सर्वात महत्त्वाची कामं मी केलेली असतील तर ती पाणी, आपल्या तालुक्यातील चारही नद्यांवर केटीवे बंधारे आज बरेचशा प्रमाणात आज आपण त्या ठिकाणी झालेले दिसत आहेत. विजेचा फार मोठा प्रश्न होता आपल्या तालुक्यात. मतदारसंघ मोठा असताना फक्त आपल्या मतदारसंघात एकशे बत्तीस केव्ही सेंटरचं एकशे बत्तीस.
मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी सांगितले की साक्रीमधील विकास हा नक्की होईल या आश्वासन देऊन त्यांनी पुढील सभेसाठी प्रस्थान केले. कॅमेरामॅन निलेश ढोलेसह जॉनी पवार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल.